वेदनेने त्रस्त आहात? उपाय शोधताय? तुमचा शोध आता संपणार असून कोपरगाव शहरातील आरोग्य सेवेत महत्त्वाची भर पडत डॉक्टर मुळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये युग मल्टीकेअर फिजिओथेरपी सेंटरची स्थापना करण्यात आली आहे. मंगळवारी 28 जानेवारी रोजी प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर दत्तात्रय मुळे यांच्या शुभहस्ते पार पडलेल्या या उद्घाटन सोहळ्याला वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर संकेत मुळे आणि डॉक्टर गीता गिरमे यांच्या नेतृत्वाखाली व संयुक्त विद्यमाने हे आधुनिक सेंटर कार्यान्वित करण्यात आले आहे. या सेंटरच्या स्थापनेमागे रुग्णांना सर्वसमावेशक आणि अत्याधुनिक फिजिओथेरपी सेवा देण्याचा उद्देश आहे. युग मल्टीकेअर फिजिओथेरपी सेंटरमध्ये आधुनिक उपकरणे आणि तंत्रज्ञानाचा वापर करून रुग्णांना जलद व परिणामकारक उपचार दिले जाणार आहेत. यामध्ये ऑर्थोपेडिक उपचार अर्थात मणक्याचे विकार, सांधेदुखी, मानदुखी, पाठदुखी, पंजेदुखी, हाडेदुखी, ऑपरेशन आदी आणि नंतरचे उपचार, तसेच न्यूरोलॉजिकल उपचार, शरीरातील सर्व स्नायू आणि नसावरील उपचार, पॅरालिसिस, स्पॉन्डिलायसिस, सायटिका, स्नायूंची कमजोरी, हातापायांना मुंग्या येणे, तोंड, हात, पाय वाकडे होणे, व्यायाम उपचार, स्नायू बळकट करण्यासाठी विविध आधुनिक साधनांचा वापर, प्रसूतीपूर्व व्यायाम, खेळताना झालेली दुखापत, अपघातग्रस्तावरील उपचार, श्वासोच्छवास, दमावरील उपचार, लहान मुलांचे जन्मजात व जन्मानंतरचे विकलांगपणा, स्नायूंची कमजोरी यासह शेकडो व्याधींवर उपचार होणार असून या उपचारांसाठी विविध प्रकारची अत्याधुनिक उपकरणे उपलब्ध आहेत. या सेंटरच्या स्थापनेमुळे स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. फिजिओथेरपीसाठी आता मोठ्या शहरामध्ये जाण्याची गरज उरणार नाही. ही सुविधा कोपरगावकरांसाठी वरदान ठरेल, असे एका रुग्णाने सांगितले. दरम्यान या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर दत्तात्रय मुळे, डॉक्टर संकेत मुळे, डॉक्टर प्राजक्ता मुळे, योगेश जोबनपुत्रा, CA Kulkarni, Gautam Khandijod, Bajaj sir, Khandijod परिवार, मुळे परिवार यांच्यासह वैद्यकीय तज्ज्ञ, सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनी उपस्थित राहून या उपक्रमाचे कौतुक केले. युग मल्टीकेअर फिजिओथेरपी सेंटरच्या स्थापनेमुळे कोपरगाव परिसरातील आरोग्यसेवा अधिक सशक्त होणार असून या उपक्रमामुळे रुग्णांना अत्याधुनिक उपचार पद्धतींचा लाभ होणार आहे.
मुळे हॉस्पिटलमध्ये गीता गिरमे खंडीजोड यांनी फिजिओथेरपी युनिट सुरू करायचं काही महिन्यापूर्वी मत व्यक्त केलं आणि मग आम्ही सगळे संकेत आणि बाकीचे सगळे फॅमिली मेंबर्स मिळून चर्चा करून इथं हे युनिट सुरू करूयात, याचा फायदा होईल असं निश्चित केलं.
खरं म्हणजे <clears throat> sir, Bajaj सरांनी सांगितलं तसं हे व्हेंचर एक 10 एक वर्षापूर्वीच सुरू करता येऊ शकलं असतं, पण जुन्या हॉस्पिटलमध्ये जागेची अडचण होती. इथं आल्यानंतर आम्ही आमच्या कामात बरंच बिझी होतो, त्यामुळं हे आणि आता हे मटेरियलाइज झालं आहे, तर मला खूप आनंद होतो आहे. आणि गिरमे मॅडमनी जसं त्यांचं अक्युमेन मला बरंच चांगलं वाटलं, आणखी तर कामातून दिसेलच, परंतु ते त्यांची धडपड आणि काम करण्याची तळमळ, जाणीव हे सगळं मला त्यांच्या एकंदरीत अप्रोचवरून दिसलं आणि म्हणून आम्ही त्यांना एक ग्रीन सिग्नल दिला. फिजिओथेरपी हे खूप महत्त्वाचं युनिट आहे. वेगवेगळ्या पॅरालिसिसच्या पेशंटमध्ये त्याचा फेशियल पॅरालिसिस असो किंवा पक्षवात झालेला असो, ब्रेन स्ट्रोक, ब्रेन हेमोरेजमुळं, रक्तवाहिनी चोकअप झाल्यामुळं पॅरालिसिस जे होतात, त्यांना फिजिओथेरपीच्या ट्रीटमेंटची खूप गरज असते. ॲक्टिव्ह ट्रीटमेंट झाल्यानंतर फिजिओथेरपीची गरज असते. काही लंग डिसिजेस आहेत, इंटरस्टिशियल फायब्रोसिस आहे, निमोनियामुळं फुटप्रिंट्स ऑफ डिसीज शिल्लक राहतात, फायब्रोसिस होतं लंगमध्ये, त्यांना रेस्पिरेटरी फिजिओथेरपीची खूप गरज असते. पोस्ट ऑपरेटिव्ह केसेस आहेत, अशा पेशंटला खूप गरज असते आणि व्यायामामुळे त्यांची फिजिकल ॲक्टिव्हिटी, रेस्पिरेटरी रिझर्व वाढण्याची मदत होती त्यांना. तसेच दोन्ही पायाचं पॅरालिसिस होतं काही पेशंटला, ट्रॉमॅटिक पॅराप्लेजिया, अशा पेशंटला पण त्याचा उपयोग होतो. आणि मॅडमने जसं सांगितलं तसं चाइल्डहूडमध्ये काही मायोपॅथीज आहेत, मसल डिसिजेस आहेत, त्याच्यामध्ये त्याचा डेफिनेटली उपयोग होतो. तर मला खूप आनंद आहे आज त्यांचं मी स्वागत करतो इथं मुळे हॉस्पिटलमध्ये आणि त्यांना पूर्ण सपोर्ट राहील आमचा. आमच्याकडून कसल्या प्रकारची कमतरता भासणार नाही आणि त्यांच्या सेवेचा सर्व पेशंटनी अधिकाधिक फायदा घ्यावा असं मी या निमित्तानं सांगतो.
युग मल्टीकेअर फिजिओथेरपी सेंटर हे एक नवीन आपण डॉक्टर मुळे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे एक उपक्रम सुरू करत आहोत, ज्याच्या अंतर्गत आपण आता एक फिजिओथेरपी सेंटर इथे सुरू करत आहोत. तर त्याच्या उद्घाटनाच्या औचित्याने आज आपण सगळे इथे उपस्थित आहोत. तसं पाहिलं तर फिजिओथेरपी हे एक जसं आपण मेडिकल फील्डमध्ये म्हणतो की औषधोपचाराचे एक पिलर्स असतात, तसं एक खूप मोठा पिलर एक फिजिओथेरपी असतो, ज्यामध्ये बऱ्याच प्रकारचे आजार जसे की मेंदूचे आजार जर म्हटलं तर त्याच्यामध्ये पॅरालिसिस, त्याच्यानंतर क्वाड्रिप्लेजिया म्हणजे ॲक्सिडेंटनंतर होणारे दोन्ही हातापायाचे किंवा फक्त पायांचं अधूपणा किंवा मग चेहऱ्याचं फेशियल पाल्सी, त्यानंतर विविध लहान मुलांमध्ये होणारे सेरेब्रल पाल्सी, मायोपॅथी असे जे काही आजार आहेत ज्यामध्ये औषधोपचार हा एक पिलर असतो आणि तेवढ्याच महत्त्वाचा एक फिजिओथेरपी हा पिलर असतो. बऱ्याचदा लोकांमध्ये, रुग्णांमध्ये औषधोपचाराबद्दल जाणीव आहे पण फिजिओथेरपीबद्दल तेवढी जाणीव नाही आहे आणि ती थोडीशी जाणीव अवगत व्हावी आणि त्याचाच कोपरगावकरांना व इथल्या लोकांना कोपरगावामध्येच एक उपयुक्त असं एक सोय मिळावी ही एक उपक्रम सुरू केला. त्यासाठी आम्हाला डॉक्टर गीता गिरमे खंडीजोड यांनी अप्रोच केलं आणि मग एकदा का त्यांचं काम आणि ह्याच्याबद्दल हे झालं तर आम्ही पटकन लगेच हे आपण एक सोबत हे एक उपक्रम सुरू करूयात असं एक निर्णय घेतला. आता त्याच्यामध्ये त्यांनी खूप मेहनत घेतली. जवळपास म्हटलं तर एक 10 दिवसात सगळं काही उभं केलं. नुसतं फिजिओथेरपी नव्हे तर त्याच्यामध्ये बऱ्याचशा मोडॅलिटीज असतात, <clears throat> ज्याच्यामध्ये बऱ्याचशा इन्स्ट्रुमेंट्स, मशीन्सच्या माध्यमातून पण व्यायाम करवले जातात. त्यासाठी लागणारे सगळे काही उपक्रम वगैरे त्यांनी वेळेत लगेच उपलब्ध केले आणि आज आपण आता ही सोय इथे डॉक्टर मुळे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे सुरू करत आहोत, हे मी घोषित करतो. तर ह्याबद्दल मी सर्व रुग्णांना व कोपरगावातील जनतेला आवाहन करेन की ह्या सोयीचा सर्वांनी लाभ घ्यावा.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर गीता गिरमे उर्फ खंडीजोड, कन्सल्टंट फिजिओथेरपिस्ट. मी 4 वर्षापासून ॲज अ फिजिओथेरपिस्ट म्हणून काम करते. मी व माझे senior doctor Sanket Mule sir, Yug multi care physiotherapy centre at doctor Mule multispeciality hospital इथे आजपासून चालू केला आहे. सो बेसिकली फिजिओथेरपी म्हणजे काय? फिजिओथेरपीचे जे उपचार करतात त्यांना फिजिओथेरपिस्ट असे म्हणतात किंवा व्यायामाचे डॉक्टर असेही म्हटले जाते. सांधे व स्नायूंचे संबंधितला त्रास त्याला ट्रीट करणे, हाडांच्या संबंधितला त्रास व्यायामाच्या साहाय्याने त्याला ट्रीट करणे, त्याला फिजिओथेरपी असे म्हणतात. किंवा वेगवेगळ्या मॉडॅलिटीजचा वापर करून आपण पेशंटला ट्रीट करतो, like ultrasound, IFT, muscle stimulator, traction, lumbar traction, cervical traction याचा वापर करून आपण पेशंटला फिजिओथेरपी देतो. अँड आपल्याकडे ऑर्थोपेडिकल कंडिशन्स लाईक कंबर, पाठ, मान, गुडघेदुखी व पोस्ट ऑपरेटिव्ह ट्रीटमेंट्स केली जाते. अँड न्यूरोलॉजिकल कंडिशन्समध्ये stroke, Bell's palsy, paralysis, cervical spondylosis इत्यादी व वुमन्स हेल्थमध्ये प्रसूती आधीचे व नंतरचे उपचार केले जातात. पिड्समध्ये लहान मुलांमध्ये जे जन्मताच स्नायूंची कमजोरी असते, मसल डिस्ट्रॉफी होते, त्याच्यामध्ये केसेसमध्ये like cerebral palsy, autism, Down syndrome असे जे पेशंट्स असतात त्याला आपण इथे ट्रीट केलं जातो. अजून आपल्याकडे विविध प्रकारचे जे इक्विपमेंट्स आहेत त्याचा वापर करून आपण एक्सरसाइज देतो. मी डॉक्टर मुळे सर यांचं धन्यवाद करते की त्यांनी मला ही ऑपॉर्च्युनिटी दिली आणि माझे फॅमिलीचं मी thank you करते की त्यांनी मला सपोर्ट केला आणि सर्व आलेले जे मान्यवर आहेत त्यांना मी धन्यवाद करते की त्यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. माझी विनंती आहे की कोपरगावकरांनीही फिजिओथेरपीचा लाभ घ्यावा आणि आपल्याकडे होम सर्व्हिस पण अवेलेबल आहे.
Thank you.
मध्ये आज आपल्याला एवढ्या सुविधा भेटल्या आणि त्यामध्ये संकेत सर, मुळे फॅमिली, डॉक्टर मुळे पूर्ण फॅमिली आज आपल्या सेवेकरता हजर आहे. आणि खरंच मॅडम नशीबवान आहेत का त्यांना इथं आज योग आला आणि आज त्याची गरज होती आणि ती गरज आज भरून निघेल. आणि खरंच योग आल्याशिवाय काही गोष्टी होत नाही. आणि आजपासून खरंच मुळे परिवार आणि गिरमे परिवार एक फॅमिली मेंबर तयार झाले आणि इथं प्रगती होईल ही 100% आहे.